तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जे काही आपण 14 एप्रिल जे आहे ते आपल्याला येत आहे तर bhim jayanti, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत आहे. तर त्यानिमित्तानं आपण एकदम खतरनाक क्वालिटीचं जे काय आहे बॅनर वगैरे आपण केलेलं आहे मित्रांनो, आणि त्याचं जे काही PL file वगैरे असेल तर ती मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. फक्त हा व्हिडिओ जे आहे लास्टपर्यंत पाहावा लागेल, कारण जे काय PL file आहे त्याचा पासवर्ड वगैरे आहे, तर पासवर्ड हा व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, तर तुम्हाला दिसून जाईल व्हिडिओमध्ये. तर हा जे काही व्हिडिओ आहे पूर्ण लास्टपर्यंत पहा. चला तर मग आपण जे काय हे असेल, जर नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, जे काय माय फाईल आहे तर त्याच्यावरती आपण जाऊयात मित्रांनो. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला एकदम स्टार्टिंगला जे काय bhim jayanti, थांबा मित्रांनो थोडं हे करतो, तर bhim jayanti बॅनर जे काय आहे त्याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. त्याच्यानंतर त्याला एक्सट्रॅक्ट करायचं. एक्सट्रॅक्ट कुठे करायचं, तुम्ही जिथे तुम्हाला कुठं करायचं असेल तिथे करू शकता. आता मी माझ्या एडिटिंगमध्ये जे काही PNG वगैरे असेल त्याच्यामध्ये जाऊन करतो मित्रांनो, किंवा जे काही ते बॅनर वगैरे आहे त्याच्यावरती करतो मित्रांनो. इथे एक्सट्रॅक्ट करतो. एक्सट्रॅक्ट करते वेळेस तुम्हाला हा जो पासवर्ड लागेल तर तो पासवर्ड तुम्हाला टाकावा लागेल. तर पासवर्ड जे आहे तो व्हिडिओमध्ये दिसून जाईल. आता इथं तर ब्लर दिसत असेल तुम्हाला, तर पासवर्ड हा जे काय टाकायचा मित्रांनो, आणि ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही एक्स्ट्रॅक्ट वगैरे होऊन जाते. होऊन गेल्यानंतर तुम्ही जे काय डायरेक्टली बाहेर यायचं मित्रांनो. बाहेर आल्यानंतर तुम्हाला जे काही पिक्सल लॅब ॲप सांगितलेलं आहे त्या प्रकारे पिक्सल लॅब ॲप जे आहे ते ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही इंटरफेस वगैरे येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर जे काय तुमचं एकदम स्टार्टिंगला जे काही नाव वगैरे असेल ते त्याच्यावरती जाऊन ते प्लसच्या जे खालचं ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आणि ओकेवर क्लिक करायचं मित्रांनो. ओकेवर क्लिक केल्यानंतर काय करायचं, आता इकडल्या साईडला एकदम 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर ओपन .pl फाईलवर क्लिक करायचं. ओपन .pl फाईलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला .plpचं ऑप्शन वगैरे दिसून जाईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर जिथे कुठे तुम्ही आता एक्सट्रॅक्ट केली असेल फाईल, जिथे तुम्ही जसं की मी आता एडिटिंगमध्ये बॅनरमध्ये केलेली आहे, तशा प्रकारे तुम्ही कुठे केले आहे ते तुम्ही पहा मित्रांनो. आता मी इथे पाहतो. त्याच्यानंतर आता इथे एडिटिंगमध्ये बॅनरमध्ये गेल्यानंतर bhim jayanti जे काय बॅनर वगैरे आहे, तर माझं नाव पण आहे लास्टला राज म्हणून, तर त्याच्यावरती क्लिक करायचं. अशा प्रकारचे तुम्हाला फाईल वगैरे दिसून जाईल, जे काय कलर वगैरे मध्ये आलेला आहे ते कलर दिसून जाईल आणि ओकेवर क्लिक करायचं. आता इथे दोन ऑप्शन दिसते, तर ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड येते जे काय आहे त्याच्यावर ओपन अँड ॲडवर क्लिक करायचं मित्रांनो. हे जे काय केल्यामुळं आता काय करते, ओके अँड कॅन्सलचं ऑप्शन येईल, तर ओकेवर क्लिक करायचं मित्रांनो. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता एक बॅक जायचं. बॅक गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे का बॅनर वगैरे दिसून जाईल मित्रांनो. एकदम खतरनाक आणि HD क्वालिटीचं झालेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करायचं, त्याच्यानंतर कशा प्रकारे आता त्याच्यामध्ये बदल वगैरे करायचे असतील ते सांगतो मित्रांनो. काय बदल करायचं, तर याच्यामध्ये काय बदल करायचं राहते, फक्त माझं जे काय नाव वगैरे आहे तर माझं नाव खोडून तुमचं नाव टाकायचं. तर आता इथं माझं नाव जे आहे ते आता मी ते तुमचं नाव वगैरे टाकायचं असेल किंवा असं अशा प्रकारे इथं जायचं आणि काय करायचं, तुमचं नाव जे आहे ते तुम्ही इथं टाकू शकता. आता मी इथं नाव टाकून घेतो मित्रांनो. अशा प्रकारे काय करायचं, नाव वगैरे टाकायचं आणि अशा प्रकारे जे काय तुमचं आडनाव वगैरे असेल तुम्ही टाकू शकता अशा प्रकारे आणि ओकेवर क्लिक करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे शिवराज शिंदे जे काय आहे ते क्लिक करून घ्यायचं आणि ओकेवर करून टाकायचं. आता पाटील वगैरे लावायचं असेल तर लावू शकता, काय विषय नाही. आणि ओकेवर क्लिक करायचं, झालं तुमचं नाव वगैरे आलं त्याच्यामध्ये. तर आता काय करायचं ना, त्याला लय जण म्हणतात अरे भाऊ मला हे फोटो वगैरे जे काय आहे ती माझी फोटो आहे ना, तर त्याच्यावरती क्लिक करून ते डिलीट करून तुमची लावायची असेल तर जे काय आता तुमची लावायची असेल त्याच्यावरती काय करायचं, माझं जे काय फोटो वगैरे दिसत असेल त्याच्यावरती जे काय लॉक वगैरे काढायचं किंवा डिलीट करून टाकायचे. डिलीट केली तर काय करायचं, आता प्लसवर क्लिक करायचं आणि फ्रॉम गॅलरीवर जायचं. फ्रॉम गॅलरीवर गेल्यानंतर तुम्हाला जिथे काय आता एकदम थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि तुमच्या गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आता तुमचे फोटो कुठे आहे पहा मित्रांनो. आता मी माझ्या वेबसाईटमध्ये आहे. वेबसाईटमध्ये आता माझे फोटो हे इथं आहे. आता हिची फोटो जे आहे आता कुठपर्यंत क्रॉप करायचे हे तुम्ही तुमच्या मताने पहा. तुम्हाला जर फोटो क्रॉप करता येत नसेल तर माझ्या चॅनलला जे काही व्हिडिओ आहे तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितलं गेलं आहे की एका क्लिकमध्ये फोटो कशी इरेज करायची वगैरे ते सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर फॉन्ट वगैरे नसतील किंवा बॅनरचे जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही PNG आहेत तुमच्याजवळ नसतील तर याच्या अगोदरचा जे व्हिडिओ आहे याच्यामध्ये सर्व काही मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे. याच्या अगोदरचे सर्व काही याच्यामध्ये सर्व काही मटेरियल म्हणजे या बी बॅनरचं जे काही मटेरियल वगैरे आहे त्याच याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर अगोदरच्या जे काही व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आय बटनवरती क्लिक करायचं आणि त्याच्यावरून तुम्ही त्याच्यावर जाऊ शकता मित्रांनो. तर हे बघा अशा प्रकारचे जे काही इमेज आहे ते तुम्ही कुठे पण लावू शकता, छोटी बडी मोठी जे काय छोटी वगैरे बारकी मोठी करू शकता, काही विषय नाही, जेवढी पाहिजे तेवढी करून घ्या आणि ओकेवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं जे काय नाव वगैरे डबल चेंज करायचं असेल तर लॉकचं ऑप्शन क्लिक करायचं आहे अशा प्रकारे आणि तुमचं नाव वगैरे टाकून घ्या मित्रांनो. आता मी माझं वापस टाकून घेतो. आता हे जे काय हे दुराज अशा प्रकारे जे काय नाव आहे ते टाकून घेतो अशा प्रकारे. आता नाव टाकून घेतल्यानंतर ओकेवर क्लिक करतो. ओकेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जे का फोटो सेट करून घेतो. फोटो सेट केल्यानंतर आता काय करायचं मित्रांनो, आता हे जे सर्व काय झालेलं आहे आता लॉक वगैरे करायचं असेल तर तुम्ही लॉक बी करू शकता, काही विषय नाही. आता सेव्हचं जे का प्लसच्या साईडला जे सेव्हचं ऑप्शन दिसतं त्याच्यावरती क्लिक करायचं. सेव्ह ॲज प्रोजेक्ट म्हणून जर क्लिक केलं तर तुमचं जे का प्रोजेक्ट वगैरे आहे ते सेव्ह होऊन जाईल आणि सेव्ह ॲज इमेज म्हणून क्लिक केलं तर त्याच्यावरती जे काय तुमची इमेज आहे ते अल्ट्रामध्ये सेव्ह होते. आता कसं करायचं, इथं डिफेक्ट जे का हे आहे क्वालिटी, तर क्वालिटीवर क्लिक करायचं आणि ते काय करायचं अल्ट्रा करून घ्यायचं मित्रांनो. अल्ट्रा केल्यानंतर सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करायचं तर एकदम खतरनाक क्वालिटीची काही फोटो आहे ते तुम्हाला होऊन म्हणजे एकदम खतरनाक क्वालिटीची होते मित्रांनो. तर अशा प्रकारे जे काय आहे ते झालेले आहे मित्रांनो. जर पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूयात अशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. तर आज भेटूयात पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.